Hi friends, welcome back with the another vlog pranali Mahesh. तर आज rakshabandhan आहे. सर्वांना rakshabandhanच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी चाललो आहे दीदीकडे. ऑलमोस्ट मी रेडी झालेले, म्हणजे फक्त कपडे घालूनच रेडी झालेलो आहे. तयारी मी दुसरी काय केलीच नाही आहे, कारण की महेश मुलांना काय आहे, फक्त शर्ट पॅन्ट घाला आणि चला, त्यांना काय रेडी व्हायचं नसतं. मग दुसऱ्यांच्या मागे कसं लागायचं हे ह्यांना सांगायलाच नको. तर तो इरिटेट करतोय, चल चल करतोय. आणि तसं पण आज मुहूर्त आहे rakshabandhanचा 1:40च्या नंतर, सो 2 वाजता आणि आता 11 वाजलेले आहेत. तर दीदीकडे जाऊया, मग दुपारी नंतर तयार, मस्त आरामात तयार होऊया सगळे लोक एकत्र. Let's go. Shining नको मारू, चल. हमारा बोझ तुमको ही उठाना पडेगा.
सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं.
चल चल अजून. यार एवढी गरमी आहे यार.
लक्षू दादा आणि अमय दादा.
आम्ही दादा कुठे आहे? येणार आहे, येणार आहे.
देवेशी नवीन कपडे कधी घालणार तू?
तू जाणार आहे.
घालणार आहे नवीन.
नवीन नवीन कधी घालणार?
कधी घालणार आहे पण?
नवीन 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 बोल.
नको ना करू ना, माझे केस खराब.
नवीन नवीन तर बोल.
मी बिकू.
मी रेडी आहे, फुल रेडी आहे मी.
नवीन नवीन बोल.
हे घालणार थोडं आहे, कसली वाट.
हा, मी रेडी आहे. हे उठले आता आणि आंघोळ केली आहे आणि आता बोलत रेडी आहे. हा, आणि आम्ही लोक इकडे मस्त की तयार होऊन आलेलो आहे. मी तर सुंदर दिसते माझ्या नजरमध्ये. हवा हवा मस्त कॉडसेट ह्या दिसतोय.
नाही, नवीन घाल.
हे काय प्रॉब्लेम आहे तुला? मी बनवणार व्हिडिओ, सगळीकडे बनवणार.
नवीन घाल.
किती सुंदर आहे हा ड्रेस. सगळे लोक हसतायत या ड्रेसवरती की मी वेस्टर्न घालून का आली आहे, खास करून दीदी.
मी हा घालणार.
हा आता बोला, काय बोलवतात?
मी हा घालणार.
हा घाल, दाखव, शो मी.
हा नाही ना.
नाही नाही, नवीनच आहे. तुला जो चांगला वाटणार तो घाल.
घाल ना मग.
ही देवेश्री छोटी होती 1 इयरची तेव्हा, आता ही 7 इयरची देवेश्री.
खूप छान होती. अजिबात छान नाही.
ही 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 ही.
ही तू आहे देऊ.
आणि बोलते मग म्हणजे ना क्यूट क्यूट फोटो दाखवते, क्यूट क्यूट फोटो.
अनुश्री आहे ती. अनुश्री आहे ती.
आणि कळियारा मामा आहे तो, कळियारा कळ काढत राहतो सारखा. देवीची किती सुंदर दिसत होती. कोणी रेडी केलं तुला? भाभीनी?
हा.
मस्त केलेलं ना. हे बघा, हे लोकांची कशी भांडणं चालू आहेत.
नको.
म्हणजे देवेशीचं म्हणणं आहे ते छान दिसत असतील ना फोटो तेच दाखवायचे, बाकीचे फोटो दाखवू नकोस तू कोणाला. दोघांनी घराच्या बाहेर वा.
त्याला सांग.
काय देऊ?
फोटो काढते.
राखी आण. ह्याच्यातनं काढा ना ती.
हे नाही काढणार.
वा वा वा, छान छान. पिंकी है तो कुछ भी है यार.
No,
नहीं है.
तू काजू होते माझी फेवरेट. गुलाबजामुन कुठं?
बघा एक मिनिट.
मला शांतीपणे बसायला बी देत नाही कोणी. उभं राहायला बी देत नाही.
एका 2 मिनिटात घेऊन ये, तुला किती वेळ लागतो?
दीदी गाणं बोल आता. भैया मेरे राखी के बंधन को
हे खराब आहे,
कोणी भाई.
अच्छा
खराब आहे.
बचपन से लेके बचपन तक.
एक बरस थी ना, तब से चल रहा
तुझी साईडला
ते बहना ने
है.
तुला बी
बाई की कलाई पे
आ, मला हात तोडून टाक.
रेशम की
तो
आता झोपला की काय ट्रेन मध्ये?
कोण?
दीदी मजाक उडवतायत यार.
ना असा बसला की तसं काय परत सीट मिळणार नाही आता बसायला.
चौथी सीट भेटले वाटतं.
अरे कशी डान्स केला?
रोजचा एक्सपिरियन्स आहे ना त्याला ट्रेनचा.
बघा आता.
जेवढा राख्या आहेत तेवढं त्याला गिफ्ट मिळणार आहे.
मग प्रत्येकाचे तो दिला बीपी.
हे मस्त मिळाली नाही राखी माझी इथं भारीच राखी.
मस्त भेटले. हा, काय भेटलं?
हे दीदी ना स्वतः स्वतःची ऍड करते की तिने आणली आहे ना म्हणून फक्त ती बोलते, म्हणजे ती
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा रे पिकॉक.
मी
तो बघत नाही, तो कसं पण करतो. एक पण फोटो तरी चांगला काढला नाहीये.
हा दिसले.
अरे हा ते नवीन राखी म्हणतोस की मला का पाठीमागे डोळे आहेत ते?
ये होत आहे असली सिबलिंग.
तुम्ही तिकडे बघ ना तिच्याकडे.
ती इंटरेस्टेड नाहीये बिलकुल पण.
कोण कोण?
देवेश्री
ते तिचं तोंड
तिचे भाऊ नाही आलेत ना म्हणून ती इंटरेस्टेड नाहीये.
एक अजून एक राखी आणली होती पण ते काय माहिती एक तरी कमी होतं.
दाखव, ती पण दाखव, सगळ्याचे फोटो काढ.
एक मिनिट, एक मिनिट.
अरे पहिला बांधू दे सगळ्या राख्या, मग
ए, दोन का
बंदी आहे.
ती चार बांधते, चार राख्या बांधते, पण गिफ्ट तिला एक पण नाही मिळत.
दोन का? ए, चार का भरतेस?
अगं सगळ्यांच्या कॉन्ट्रॅक्ट घेतलाय.
बंडी आती, बंडी मावशीची. सगळ्यात पहिले त्याने आपल्या आपल्या ना.
पण सगळ्यांचे का देऊ, सगळ्यांचे का?
आपण
चांगलं.
मोगी मोगी.
चलो गिफ्ट दो अभी.
ठीक आहे, बाय भरते जाऊ.
अजून एक देऊ, अजून एक देऊ बोलते. हे ते अरे समोरून कर तू, फोटो येण्यासाठी अशी साईड साईडनी करतो,
हा, असं बसतात.
मग बरोबर.
बरोबर नाही वाटत है ना? फोटो हे जिंदगीमध्ये फोटोच करायला लागेल.
नाही ना.
हा. तिला अड्डा माहिती पडला, हे माहिती पडलंय ठेवलंय कुठे.
फोटो फोटो.
तो बोलतात
भेटली.
हॅलो.
त्याला येल्लो का
हा
पहिले तर नवाकाळमध्ये वगैरे बघायचे ना फोटो, फोटो यायचे असे रक्षाबंधन करतात.
पिंक? त्याला तर पिंक मिळाला.
मॅचिंग हो.
हो लागेल लागेल लागेल.
का हा बोलणार आहे.
बरं बरं, तो ऑल का बनवलास तू?
हा आता चालू केलाय.
चालू केलाय.
हा
ए ते गाणं बोलू का?
हा, का नाही?
काय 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 गाणं बोलते दीदी? दादा दीदी कुठलं गाणं बोलते?
अरे ते गाणं आहे ना कुठलं?
हसू नका ग.
गाणं तरी बोल, काय बोलतेस ते.
अरे पण
ते उभे राहिले.
हॅपी रक्षाबंधन, एक हॅपी रक्षाबंधन.
हाय.
Happy Rakshabandhan. Deveshri बोल ना. हास
हा जर माझ्यासारखी बघ, मी कसं उभा आहे.
असं रा देवेश्री.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
हे ना आवडलं बाबू?
हो.
आवडलं मी बाजूला.
माशी का रक्षाबंधन इथे उभी राहशी. हॅपी रक्षाबंधन.
हा हा.
संसारात एन्जॉय लोक एन्जॉय करायचं, संसारात एन्जॉय करा.
नाही,
आपल्याला कसं काय एन्जॉय करायचं
रोज तर किती मारते देवेशी तुला. हा आदिशक्ती कशी करते तुला?
हे बोट वापरायचं बरोबर. असं.
नीट लावा.
तांदूळ ठेव. हा टाक तेवढे आले हातात. पहिली बरोबर आहे, ते लाजतात, ते दोघं एकमेकांना लाजतात. तो पण
अरे तिकडे बघ, त्याच्याकडे बघ, दादाकडे बघ.
अरे कर त्याच्याकडे बघ.
हसरा चेहरा ठेव.
अनुश्रीचे केस आणि बोलते ह्याची हेअरस्टाईल बनवायला.
अरे यार,
आता मी हेअरस्टाईलिश झालेली आहे. आता जस्ट मी अनुश्रीची हेअरस्टाईल केली आहे. आता देवेश्रीला वाटलं की मी खरंच चांगली करते, तर ती पण येऊन बसली पुढे, है ना. आणि मलाच विचारते हिची हेअरस्टाईल मी कशी करणार.
तुला काहीतरी आठवतंय काय करणार?
तसं मी खरंच मोठी कुठली तरी हेअरस्टाईलिश आहे, जी माझ्या डोक्यात प्लॅन आहेत की मी कसं बनवणार आहे ती.
हा हा.
हे केसाला लावायचं.
हां छान वाटणार होईल.
दीदी, हे कसं आहे?
हे इकडे दाखवशील तर दिसेल. तर साईडला होता.
नको ना. दीदी, तू
Best,
काय झालं ते काय सांगितलं मग खर्च काय सांगितलं?
all the best. आडवा बनव.
किती बोलणार हा?
दिसतेच गेलं.
New family member Goldie.
Video मध्ये बाहेर पडते.
सी
वाव.
दोघींसाठी राखी.
तुम्ही दोघांनी फोटो नाही आणले दोघांनी?
ये.
कोण?
नवीन ड्रेस घातलाय मला नाही.
आ? नाही, फक्त छोट्या गर्ल लोकांसाठी आहे. ओपन करा. सेम आणलं नंतर बोलना दोघांना वेगळे.
हमको भी लाने का था ना.
हां, नेक्स्ट टाइम लाएगा तुम लोग के लिए भी.
दीदी, आपण त्या सेम ड्रेसवर घालूया.
हा,
सेम आणलं नंतर बोलणार ही मला पाहिजे, ती मला पाहिजे, म्हणून दोघांना सेम आहे. ओपन it जल्दी जल्दी.
त्या लोकांना असं वाटेल की मी पण छोटीच आहे.
मग तू काय मोठी झाली आहे?
मोठी झाली.
हां, छोटी म्हणजे अनुश्री आता 10thमध्ये आहे आणि देवेश्री आता काय सेकंडमध्ये आहे.
कॉलेजला जाणार तेव्हा सेकंड.
माहिती आहे रे. हे घाल, हिचं हे कर, टाईट कर.
दीदी, आपण सेम ड्रेसवर घालूया.
याचं नाव ह्याला काय बोलतात?
इव्हल आहे.
इवेल आहे त्याच्यावरती. मग ती तुम्हाला प्रोटेक्ट करेल आणि बुरी नजर तुमसे दूर रहेगी.
तू बोललेलीस ना मला, तू
नेगेटिव्ह.
Thank you so much.
आणलेलं.
हां, निगेटिव्ह एनर्जी तुमच्यापासून लांब ठेवेल. स्टे ब्लेस.
अरे मला तू बोललेली ना, तू बोललेली.
काय? हां, आहे आहे देवेशी अजून एक गिफ्ट आहे. हां हां, डोळे बंद करून बस, मी घेऊन येते.
माझ्यासाठी अजून एक गिफ्ट आहे.
Your eyes. हा, हे तुला अजू मामाकडनं गिफ्ट आहे. टेक.
मला पण आजी मामाने गिफ्ट दिलं, पण मी ते आणलं नाहीये.
हां हां
इयरिंग्स दिले आणि 4 रिंग्स दिले.
हे काय?
ही एक आहे.
हां, दिलंय, हिला पण दिलंय गिफ्ट.
हे काय?
नाही असं वाटेल फक्त आम्ही देवेशीला गिफ्ट दिलं, अनुशीला गिफ्ट नाही दिलंय. आम्ही सगळ्यांना गिफ्ट देतो या. अरे दाखव तू पहिला, तुला आवडलं सांग जरा.
खोल आधी, खोल आधी.
You like it?
ये.
मग कोण बोलणार हे सगळं?
काय?
मग ते असं रॅप करून राहणार ना your bag.
Show केशरीची unicorn bag. अरे नंतर काढायचं ते, आत्ता तू वापरणार आहेस त्याला. पण मी तयार का झाली आहे मला काय 13?
13 काजू कतरी माझ्या पोटात गेली.
13 काजू कतली.
हां, 13 काजू कतरी देवेश्रीने खाल्लेली आहे. रेकॉर्ड तोडलेला आहे आता तिने.
मँगो काजू.
गुड.
आणि ही बघ ती.
माझी ही 6th आहे.
बघितली सगळ्यांनी.
6th आहे माझी.
तुमचा लुक दाखवते. ए दा, तुम्ही लोक ऍक्टिंग आहे ही. हां, फुल ड्रामा
हेअरस्टाईल इम्पॉर्टंट.
झालं.
आरशाला हेअरस्टाईल दाखवायची इकडे ये.
हा ना.
तर मी मगापासून बोलत होती ना, मला तयार व्हायचं, मला तयार व्हायचं, पण मला कळत नाही मी तयार होऊन जाणार कुठे आणि करणार काय आहे.
देव ते देव देव ते दाखव, देव जाऊ दाखवते.
Because माझं काय rakshabandhan तर आहे नाही. हां, तू मध्ये बोलून घे, ठीक आहे. मगाशीच मी बोलली बोलू नको, पण ह्याला आता मध्ये बोलायचं आहे. आणि असं मी महेशला बोलेल ना, महेश बोल, या कॅमेरा चालू असेल तर एक शब्द.
मी चालू करू आई?
तू पण चालू, मामावर गेली.
हाय.
अजून कोण असतील ना घरात बाकी, सगळ्यांना घेऊन ये बोलून.
हे बघा.
हॅलो.
साईडला ना.
हाय.
हां,
हा हा चालतोय.
नाही धावतो पण आहे तो.
आणि ह्याची चिमटी आहे. आता तो झोपतोय.
बघतोय.
किती क्यूट आहे.
झालं.
Thank you. साईडला होता.
ती नाही घेणार क्लिप ह्याच्यामध्ये.
हे सगळं तिला ह्याच्या आधी शांत बसली होती, काही करत नव्हती.
हे मी हावरे मॉलवरून आणलंय.
मी बोलले ना आता काय बोलू नको, मी एक क्लिप रेकॉर्ड करते, तर हिला सगळं आता आठवलंय सगळं करायचं.
आता डिलीट कर.
सो एनिवेज, मी जसं बोलत होती ना की मला रेडी व्हायचं, मला रेडी व्हायचं आहे, मी रेडी होणार आहे वगैरे, पण नंतर मला रिअलाईज झालं मी रेडी होऊन करणार काय. माझं rakshabandhan तर काय आहे नाही मला, कारण की भाऊ आहे नाही मला, चार चार बहिणी आणि एकापेक्षा एक बहिणी आहे. पण मी खूप ग्रेटफुल आहेत की मला भाऊ नाही आहे, पण मला बहिणी आहेत आणि त्या पण चार चार बहिणी आहेत. करून आले ना, मी डिसाईड केलेलं की मला काही व्हिडिओज बनवायचे आहेत, रील्ससाठी शॉर्ट्ससाठी व्हिडिओ बनवायचे आहेत. पण इथे आल्यानंतर काही पॉसिबलच नाही झालं माझ्यासाठी. कसा टाईम गेला ना ॲक्च्युअलमध्ये तो कळला नाही. आणि नंतर सगळे गेस्ट वगैरे पण येत होते, तर चांगलं वाटत नव्हतं. कर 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 सगळं कर.
देवीश्री.
सगळे गेस्ट पण आलेले, तर आम्ही लोक रूममध्येच होतो आणि टाईम पण झाला.
नौटंकी चालू आहे. सो एनिवेज, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, फ्रेंड अँड फॅमिलीवर शेअर करा आणि कमेंट करा.